हे गाईज, गुड मॉर्निंग आणि welcome back to my new video. आणि आता ब्रेकफास्ट करून झालेला आहे माझा आणि आता तुम्हाला दाखवतो मी आता काय करणार आहे ते. तर हे बघा, हे इकडं खांबे घातलेले आहे, एक हा, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा. सो आणि हा एक माझा इकडं उरलेला घालायचा तो, सो खड्डा मारून ठेवलेला आहे आणि हा आता तिकडं घालायचा आहे खांबा. सो मी आता कट करून घालणार आहे. सो कट करूया आता. तर ही बघा, ही खरवत आहे आणि या खरवतीन मी आता कट करणार आहे. सो कट करूया आता. तर तुम्ही बघू शकता याच्यामधून कोण बाहेर सरले ते सगळे मुंग्या आहे याच्यामध्ये. बघा, या सगळ्या काठ मुंग्या आहे, तुम्ही बघू शकता इकडं. तर हे आहे पार आणि आता मी त्याला घट करणार आहे या मेढीला. पहिली घालूया माती आणि त्यानंतर पाऱ्याने घट करूया. हे बघा, बेड घट झालेलं आहे. तो काय आता काम झालेलं आहे आणि आता मी चाललो आहे ते आंघोळीला. So let's go. आणि आज जेवणाला बनवलं आहे ते भात, मुळे घालून आमटी आणि गरम गरम कापो. तो गायज, मी आता चाललो आहे अभिषेकला आणण्यासाठी तिस्कावर. So let's go. तो गायज, मी आता पोहोचलेलो आहे अभिषेकच्या फ्लॅटवर आणि हा बघा, हा आहे अभिषेकचा फ्लॅट. हा इकडं आहे सोफा आणि आणि हा बघा, हा आहे शिवाजी महाराजांचा पुतळा. आणि हे बघा, हे आहे पूर्ण किचन आणि त्यानंतर हा अभिषेकचा आहे स्टडी रूम. आणि आणि त्यानंतर हा बघा, इकडून एकदम जबरदस्त व्ह्यू तुम्हाला दिसेल. हा बघा, हा आहे हायवे, इकडून जातो तो.
आणि अभिषेकने हे बघा, हे पूर्ण झाडं लावलेली आहे, सगळे गुलाब आणि जास्वंदी पण आहे, तुम्ही बघू शकता इकडं. सो असा आहे हा अभिषेकचा फ्लॅट. तो गाईज, आम्ही आता पोचलेलो आहे फायनली घरी आणि आम्ही आता बनवलं आहे ते मंचाव सूप, तुम्हाला दाखवतो. सो हे बघा, हे आहे नूडल्स आणि हे बघा, हे असे आम्ही घालत आहे मंचाव सूपवर. आणि हे खूप टेस्टी असतं सूप. सो आता तोपर्यंत आम्ही सूप पिऊन घेतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.